नमस्कार, मी दिनेश मुदळकर. सावित्रीबाई न्यूज live च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नांदेड येथील मातोश्री मंगल कार्यालय येथे महिलांना पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. आज नांदेड येथून जवळ असलेल्या मातोश्री मंगल कार्यालय येथे राष्ट्रमाता जिजाऊ जयंती महोत्सव निमित्त विशेष महिलांना सन्मानित करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात अपंग मुलांना गणवेश वाटप, महिला सफाई कामगाराचा सत्कार, निराधार स्त्रियांना शिलाई मशीन वाटप व विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. मझहर खान संचलित स्वर बहार प्रस्तुत देशभक्ती व गीताचा कार्यक्रम आणि वीर शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. या कार्यक्रमात विशेष आकर्षक म्हणून सुप्रसिद्ध अभिनेत्री इला कीर्ती, junior Johnny liver, junior Archie व अभिनेत्री सीमा कदम यांनी हजेरी लावली होती. आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.